सगळ्या प्रेक्षकांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज संपूर्ण राज्यभरात, देशभरात हा उत्साह आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि नेमकं देशभरात काय काय घडतंय याचे अपडेट्स आपण Pudhari Newsवर बघणारच आहोत. आणि सुरुवातीलाच बातमीपत्राच्या बातमी आहे ती आजच्या अर्थातच स्वातंत्र्य दिनासंदर्भातली, कारण राजधानी दिल्लीसह संपूर्ण देशभरात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आहे. अगदी थोड्याच वेळात पंतप्रधान मोदी लाल किल्ल्यावरून सगळ्यांना संबोधित करतील. स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यासाठी अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती असणार आहे. जवळपास 6000 विशेष अतिथींना निमंत्रण दिलं गेलंय आणि यंदाच्या स्वातंत्र्य दिनाची थीम ही विकसित भारत ॲट 2047 अशी असणार आहे. 2047 पर्यंत भारत देश संपूर्णपणे विकसित होण्यासाठी, म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून ते 100 वर्ष पूर्ण होईपर्यंत देश विकसित होण्याचा हा जो सगळा प्रवास असेल तो पूर्ण व्हावा अशी अपेक्षा ठेवून विकसित भारत ही थीम यंदाच्या स्वातंत्र्य दिनासाठी ठेवली गेली आहे. आणि आपण 78वा हा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. सध्या ही आपण दृश्य बघतोय लाल किल्ल्यावरची. विशेष अतिथी इथं येत आहेत. भारताचा हा तिरंगा डौलात फडकताना आपण इथं पाहतोय. अगदी थोड्याच वेळात ध्वजारोहण केलं जाईल आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी संपूर्ण देशाला संबोधित करतील. राजधानी दिल्लीसह सगळ्या देशभरात स्वातंत्र्य दिनाचा हा उत्साह आहे. आणि आता या आजच्या खास स्वातंत्र्य दिनासाठी जे विशेष अतिथी आहेत आपल्या देशातले किंवा मग आपण जे मान्यवर पाहुणे विशेष बोलवतो दरवर्षी, ते सगळेजण आता हळूहळू इथे येत आहेत. त्याची ही दृश्य सध्या आपण बघतोय. आणि ऐतिहासिक लाल किल्ल्यावर अगदी थोड्याच वेळात ध्वजारोहण होईल आणि त्यानंतर पंतप्रधान संपूर्ण देशाला संबोधित करतील. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. शिवाजी, अर्थात दिल्लीमध्ये तर उत्साहाचं वातावरण आहे, संपूर्ण देशभरात आजच्या स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आहे, पण लाल किल्ल्यावर विशेषतः सध्या काय सुरू आहे, कशा पद्धतीची तयारी आहे?
सर्व पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे आपल्या लाडक्या तिरंग्याला फडकवण्यासाठी आणि तेही रेड फोर्ट वरती, लाल किल्ल्यावरती पाहण्यासाठी अनेक जे पाहुणे आमंत्रित आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. पूर्ण देश पंतप्रधान नरेंद्र मोदी ऐतिहासिक 11वं भाषण जे करणार आहेत त्यामध्ये काय बोलणार याकडे लक्ष लावून आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र
लक्ष लावून आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014ला पहिल्यांदा जेव्हा आले तेव्हा त्यांनी स्वच्छतेचा संदेश हा दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून दिला होता. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीचं हे बँकेमध्ये खातं असावं, ते जनधन खात्याची योजनेची घोषणा केली होती आणि स्वच्छतेसारखा मुद्दा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून मांडला होता. त्यावेळेस अनेकांना आश्चर्य वाटलं होतं का ज्यावेळेस पंतप्रधान भाषण करतात त्यावेळेस ते फॉरेन डिप्लोमसी असो, आगामी काळात काय काय करणं गरजेचं आहे ते असो, मात्र स्वच्छतेसारखा मुद्दा त्यांनी मांडला आणि देश प्रत्येकाला घरं देण्याचा संकल्प मांडला. आता देखील आपण पाहिलं असेल 3 लाख कोटी त्याच्यासाठी पैसे आवंटित करून ठेवलेले आहेत, रक्कम त्याच्यासाठी निधी मंजूर केला.
हम्म हम्म
प्रत्येकाला घर असावं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे. मात्र आजचं भाषण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देशाला 2047 पर्यंत विकसित भारत करण्यासाठीचं असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते आज भाषणामध्ये उल्लेख करतील.
हम्म
दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे महिला शक्ती, नारी शक्ती आणि केंद्र सरकार ज्या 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 योजना राबवत आहेत त्या योजनेमधून जे जे लोक पुढे आलेले आहेत, लखपती दिदीसारखी योजना असो, त्या सर्व महिलांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती आमंत्रित करण्यात आलेलं आहे.
जी
आणि सगळ्यात यानंतर जर पाहिलं तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या पद्धतीने परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यावरती देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणाचं नाव घेणार नाही.
हम्म जी
मात्र बांगलादेश असो, इस्रायल असो, त्याचबरोबर युक्रेन रशिया असो, त्याचबरोबर शेजारील जे राष्ट्र आहेत आपल्या आजूबाजूचे जे नेबरिंग कंट्रीज आहे त्यांची परिस्थिती पाहता भारत याच्यामध्ये सध्या तरी मजबूत हातात असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये सध्या भारत तरी या सगळ्या आजूबाजूनी वेढलेल्या परिस्थितीमध्ये शांत आहे.
हम्म
अशा परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलतात याकडे देशवासियांचं लक्ष असणार आहे. आर्थिक बाबतीत सुबत्ता असो, त्याचबरोबर सामाजिक राजकीय चे जे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे आहेच.
हम्म
मात्र 2047 पर्यंत पुढे जाण्यासाठी जो रोडमॅप ठेवणं गरजेचं आहे, सरकार कोणाची असो, भारताने 2047ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिले 16 वेळा पंतप्रधान म्हणून पंडित नेहरू यांनी भाषण केलं आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर लालबहादूर शास्त्री असो, इंदिरा गांधी असो, त्यानंतर मनमोहन सिंग असो, राजीव गांधी असो, या प्रत्येक सरकारने देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न केला.
हम्म
मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा क्षण यासाठी आहे की पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग 11 वेळा भाषण करण्याचा बहुमान हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळतोय. कारण याच्या अगोदर हा बहुमान पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावावरती आहे, त्यांनी 17 वेळा भाषण केलं होतं.
हम्म
त्यानंतर इंदिरा गांधी यांचा क्रमांक आहे. मात्र इंदिरा गांधी यांना मध्ये सत्ता गमावावी लागली होती आणि ती सत्ता गमावल्यामुळे त्यांच्या नावावरती 16 वेळा भाषण करण्याचा विक्रम लाल किल्ल्यावरून आहे, मात्र तो सलग नाहीये. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे आणि तिसऱ्या टर्ममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी देशामध्ये आणि सामाजिक, आर्थिक आणि बेरोजगारी सारखे मोठी संकट आहे, अशा परिस्थितीमध्ये काय भाष्य करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल.
जी हम्म
आणि आर्थिक बाबतीमध्ये ज्या पद्धतीने नवीन नवीन योजना येत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपल्याला रस्ते पाहायला मिळत आहेत, मात्र बेरोजगारीचा प्रश्न निश्चितपणे आहे आणि या प्रश्नावरती मात करण्यासाठी सरकार प्रयत्न निश्चितपणे करत आहे. मात्र या सगळ्याच्या मध्ये जो प्रश्न जगभरामध्ये पाहायला मिळतोय तो म्हणजे आरक्षणाचा.
जी.
बांगलादेश पाहिलं आपण, मणिपूर पाहिलं आहे, आजूबाजूचे जे राज्य आहेत त्याच्यामध्ये आरक्षणाची मागणी ज्या पद्धतीने वाढत आहे त्या दृष्टिकोनातून हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या संदर्भात सामाजिक हा खरं तर प्रश्न आहे आणि या सगळ्या प्रश्नावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण SC ST च्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटने सांगितलं होतं की आम्ही SC आणि ST समाजाला क्रिमिनलची मर्यादा घालणार नाहीये, त्यामुळे हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे.
जी.
त्याचबरोबर शेतीचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या काही काळामध्ये आपण पाहिलं असेल पीक विमा योजना असो, पंतप्रधान किसान सन्मान निधी असो, यासारख्या योजना शेतकऱ्यांसाठी आल्या. खास करून लहान शेतकऱ्यांवरती हे केंद्र सरकार जे आहे ते फोकस करताना पाहायला मिळत आहे. त्या आणि स्किल डेव्हलपमेंट सारखे प्रोग्राम असो, असे अनेक प्रोग्राम घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आतापर्यंत गेल्या 10 वर्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहे.
जी.
सरासरी 86 मिनिटाचं भाषण त्यांनी आतापर्यंत दिलेलं आहे आणि आजचं सर्वात अधिक वेळेचा भाषणाचा विक्रम देखील त्यांच्याच नावावर आहे. त्यामुळे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणता फेटा बांधतात, इथपासून कोणते कपडे परिधान करून भाषणाला येतात आणि किती मिनिटं भाषण करतात, कोणत्या मुद्द्यावरती भर देतात, इथपासून लोक लक्ष देऊन आहेत.
निश्चित.
त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी लोक उत्सुक आहेत.
अगदी.
त्याचबरोबर त्यांच्या भाषणामध्ये जनतेसाठी काय असेल हे देखील पाहण्यासाठी जनता उत्सुक आहे. त्यामुळे थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती पोहोचतील. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती पोहोचल्यानंतर त्यांचं स्वागत करतील संरक्षण मंत्री राजनाथ सिंग. राजनाथ सिंग यांनी स्वागत केल्यानंतर त्यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल आणि ध्वजारोहण झाल्यानंतर ते देशाला संबोधित करणार आहे. तर एकंदरीत पाहता आजचा हा सोहळा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि राजधानी दिल्लीमध्ये रेड फोर्ट भोवती एक जवानांची छावणी तयार झालेली आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
जी.
700हून अधिक फेस डिटेक्शन कॅमेरे लावण्यात आलेले आहे. पहिला कॅमेऱ्यावरती नजर पडल्याबरोबर तो व्यक्ती कोण आहे याचा पूर्ण डाटा हा त्या कॉम्प्युटरवरती येतो. इतकी 7 लेअरची सुरक्षा या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे आणि दिल्लीच्या लाल किल्ल्याभोवती पाऊस आला तरीही पाणी साचू नये यासाठी वेगवेगळ्या यंत्रणांनी जनरेटर पासून मोठमोठ्या मोटारी बसवण्यात आलेल्या आहेत.
जी. निश्चित.
जवान संरक्षण दलाचे जवान असो, त्याचबरोबर गृह खात्याचे पोलीस असो, या सगळ्यांच्या समन्वयाने सिक्युरिटी जी आहे हाय अलर्टवरती आहे.
ठीक.
आतापर्यंत अनेक वेळा डमी पद्धतीने पोलिसांनी खिशामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घेऊन या ठिकाणी शिरण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः चेक केलं की सिक्युरिटी खरंच या पद्धतीने चेक केली जाऊ शकते का.
निश्चित.
यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भाषण करणार आहे आणि देशाचे पंतप्रधान भाषण करणार असल्यामुळं देशातील जनतेला मोठा उत्साह आहे की मोदी हे 11 वेळा ऐतिहासिक भाषण करतायत आणि ऐतिहासिक भाषणामधून जनतेला काय मिळतंय, महागाई, बेरोजगारी, शेतकरी या सर्वांना दिलासा मिळतोय का, तरुणांच्या आशा अपेक्षा या सारे.
अगदी. जी निश्चित. आणि त्यामुळे आता मोदी नेमकं काय संबोधन करतात याकडे विशेष लक्ष संपूर्ण जनतेचं असेल आणि लाल किल्ल्यावर घडणाऱ्या या सगळ्या क्षणाचे साक्षीदार होण्याचं भाग्य हे आपल्याला पुढारी न्यूजच्या माध्यमातून लागणार आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितच शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांसाठी. वेळोवेळी दिवसभरात तुमच्याकडून तपशील घेत राहू.